कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यातील गांधीनगरमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या एका अल्पवयीन मुलावर तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी यासाठी सिंधी समाजानं गांधीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून ठिय्या आंदोलन केलं. जमाव संतप्त होत होता. दरम्यान संशयित आरोपीला मेडिकल करून परत आणत असता संतप्त जमावाने त्याला चोप दिला. पोलिसांनी लाठीचार्ज करून जमावाला पांगवलं. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या शिरू चौक परिसरातील दीपक फोटो फ्रेम दुकानासमोरील एकशे पासष्ट ऑब्लिक बारा या क्रमांकाच्या इमारतीच्या टेरेसवर एका पाच वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या एका अल्पवयीन मुलास दुपारी दोन वाजता मुलीच्या कुटुंबानं आणि नागरिकांनी रंगेहात पकडून चोप देऊन गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात दिलं. या घटनेची माहिती मिळताच सिंधी समाज मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यासमोर जमला. कारवाईला दिरंगाई होत असल्यानं कार्यकर्ते संतप्त झाले. त्यांनी पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर संतप्त व्यापारी संघटनांनी आपली दुकानं बंद ठेवून पोलीस ठाण्यासमोर जमा झाले. दरम्यानच्या कालावधीत संशयित आरोपीला मेडिकल करून पोलीस ठाण्यात आणत असताना एका त्रयस्थ व्यक्तीने जमावावर दगड मारल्यानं जमाव संतप्त झाला. संशयित आरोपीसह दगड मारणाऱ्या युवकाला चोप देण्यास सुरुवात केली. यावेळी प्रचंड हाणामारी झाली. यावेळी पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांची संख्या अपुरी असल्याने उपस्थित पोलिसांनी लाठीचार्ज करून जमावाला पांगवत जमावाच्या तावडीतून दोघांना बाजूला केलं. तरीही जमाव संतप्त होता. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हटणार नाही अशी भूमिका घेतली होती. पोलिसांनी दोन्ही बाजूला बॅरिगेट्स लावून पोलीस ठाण्याचा परिसर निर्मनुष्य करण्याचा प्रयत्न केला. याचवेळी दंगल काबू पथकालाही पाचारण करण्यात आलं होतं. सिंधी समाजाचे पुढारी आणि प्रमुख पदाधिकारी, सरपंच यांनी जमावाला शांत राहून घरी जाण्याचे आवाहन केले होते, पण जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. रात्री उशिरापर्यंत जमाव पोलीस ठाण्याच्या परिसरात थांबून होता. या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक संकेत गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी घटनास्थळी भेट दिली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील करत आहेत.
कोणाला मारलं?
नाही, ते एकाला हात घातला त्यांनी.
कोण आहे?
दगड मारले त्याने, दगड.